नाही, आता ते आमचे साहेब नाही आहेत इथे, ते मला त्यांनी सांगितलं की जरा दर्शन जाधव सरांशी बोलता का तुम्ही? तर हां, तर ते बरेचसे कट करावे लागतील साहेब संवाद आपल्याला.
हा, मग बोल, बोला ना. हा, पण कुठले ते तरी सांग ना.
ते तुम्ही ट्वेंटी सेवनला ट्वेंटी नाईन म्हणालाय वगैरे, असं कसं होईल? ते योगेश जाधव साहेबां.
ट्वेंटी सेव्हन ट्वेंटी नाईन हा जोक आहे.
अच्छा, विनोद आहे काय तो?
हा, म्हणजे मा- माझ्याकडे सत्तावीस रुपये आहे.
अच्छा. स-
आपण एक फन सेगमेंट करूया. सर, आपण दोघं जज असू याच्यामध्ये आणि ना मी तुम्हाला क्विज विचारेन आधी आणि जे उत्तर चुकीचं देतील त्यांना हे डेअर करावं लागेल.
बर, अरे बापरे.
ठीक आहे? ओके, मी तुम्हाला आधी क्विज विचारेन एकेकाला.
हम्म.
ते जर चुकीचं झालं तर मग हे डेअर उचलायचं आणि ते करायचं जे काय येईल ते.
सगळ्यात जास्त मग अमायरा
हम्म.
ठीक आहे? ओके, मी अमायरापासून स्टार्ट करते.
बोल ना.
अरे अरे.
येस. बरं अमायरा, मला अभिनयचा पहिला सिनेमा कोणता आहे सांग.
अ, ती अ, ती ती काय करते? <laughs> काय ती अ, ती सध्या काय करते?
पूर्ण बरोबर नाव आलं पाहिजे. तू प्रॉम्प्ट केलंस नाही ना?
Fuck no.
बरं ठीक आहे. ओके.
हा, ओके.
येस अभिनय, तुला नेक्स्ट क्वेश्चन.
हा,
अमायराला कोणत्या गोष्टीचा रा- राग येतो?
तिला खूप गोष्टींचा राग येतो.
स्पेसिफिक गोष्ट सांगायची का मोन यार.
काय संबंध?
I think जेवण नाही मिळालं की राग येतो.
चूक. बरं ना? येस, चलो डेअर.
अ, ब- अरे यार, हे किती वेग प्रश्न आहे हा. असा कसा वेग प्रश्नाचं उत्तर देऊ मी?
नाही पण आता कधी कधी
स्पेसिफिक प्रश्न विचारा ना तुम्ही.
पण डेअर करणं जरुरी आहे आता.
कधी कधी ये हा
गेमच काहीतरी विचित्र आहे.
आम्हाला कळत राग येतो. अरे खूप राग येतो तुला.
आम्हाला काय माहिती ही ना कशाचा कलाकार.
काय ए ब- काय
प्रियदर्शन किंवा सायलीला प्रँक कॉल करा.
कॅम आम्हाला माईकवर सांग ना काय आहे क्वेश्चन.
त्याचा प्रयोग चालू आहे साताऱ्यात.
प्रियदर्शन किंवा सायलीला प्रँक कॉल करा.
सायलीला सायलीला करू.
सायलीला करू शकतो.
सायली लग्नात इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये बिझी आहे आणि दर्शन दादाचा प्रयोग चालू आहे तर.
आपण नक्षत्राला करू.
मग दुसरं कोण आहे ऑप्शन?
हा,
मग नक्षत्रा. मग कोण आहे, कोण दुसरं आहे?
ठीक आहे, नक्षत्राला करतो आता, काय करणार.
नक्षत्राच्या घरातला प्रॉब्लेमच आहे कारण कोणाला तरी प्रॉब्लेम
हां हां हां
हे घ्या.
झालाय मोठा.
येस, काय करू शकतो, कोणाला कॉल करू शकतो?
हा, तिला
दर्शन दादा कितीचा आहे प्रयोग?
दुपारी आहे, चालू झाला असेल.
नाही, सहाचा प्रयोग आहे त्याचा.
चारचा आहे ना?
लावून तर बघा मग, लावून बघा मग.
सहाचा आहे, सहाचा. म्हटलं प्रँक कॉल काय करणार आपण?
काय नाही करत. सेन्सॉर सर्टिफिकेट मिळत नाही आता, काय करूया म्हणून सांग.
अरे ते तर आपण सेन्सर ऑफिस मधनं बोलतोय, असं वेगळ्या नंबर मधनं कॉल करू शकतो का त्याला?
नाही नाही, तुझा नंबर जाणार ना.
नाही, दुसरा नंबर आहे ना माझ्याकडे.
ओ <laughs>
आम्ही सेन्सर ऑफिस मधनं बोलतोय. अं,
तुझा
पण आवाज ओळखणार
तू
आवाज लगेच
अरे
तू
ना, आवाज
यार,
तुझा
कळेल.
ओळखणार ना, आवाज ओळखणार.
तुला आवाज तुझा आवाज कळेल.
लाव तरी.
नाही, बोलू काय आणि तू बोलणार?
ते बघू आपण, लाव.
त्याला बोला असं सगळे इंटरव्ह्यूज कॅन्सल झाले, काय करतात?
थांब थांब, काय थांब.
ट्रू कॉलरवर वगैरे नाव नाही येणार ना?
उचलला पाहिजे. बघू.
तो बोला हा अभिनय बोल.
हॅलो, Priyadarshan Jadhav सर बोलताय ना?
हा बोलतोय.
सर, सेन्सॉर ऑफिसमधून बोलतोय. All is well नावाचा पिक्चर ब आला होता आमच्याकडे.
बरोबर.
अ, साहेब, खूपच आक्षेपार्ह संवाद लिहिलेत तुम्ही यात.
काय म्हणजे?
ते आता योगेश जाधव सर वगैरे आहेत आमच्याबरोबर.
सांगा ना काय.
नाही म्हणजे अ, काय आता ब बरेच कट्स वगैरे
काय कशावर आक्षेप आहे ते तरी सांग ना, म्हणजे मला कळेल.
नाही, आता ते आमचे साहेब नाही आहेत इथे. ते मला त्यांनी सांगितलं की जरा दर्शन जाधव सरांशी बोलता का तुम्ही? तर हां, तर ते बरेचसे कट करावे लागतील साहेब संवाद आपल्याला.
हा मग बोल, बोला ना. हा, पण कुठले ते तरी सांग ना.
ते तुम्ही ट्वेंटी सेवनला ट्वेंटी नाईन म्हणालाय वगैरे, असं कसं होईल? ते योगेश जाधव साहेबां
ट्वेंटी सेव्हन ट्वेंटी नाईन हा जोक आहे.
अच्छा, विनोद आहे काय तो?
हा म्हणजे माझ्याकडे सत्तावीस रुपये आहे.
अच्छा, सॉरी सॉरी दर
सेन्स बघू शकता की माझ्याकडे सत्तावीस रुपये आहे.
hello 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 hello, sorry.
अरे सुटला.
इथे अरे राजश्री मराठीचा इंटरव्ह्यू चाललाय, तुला प्रँक कॉल करायला सांगितलं. मी Rohit Haldikar बोलतोय.
अरे वा वा.
काय बोलायचं तर बोलू शकता.
Sorry sorry, please carry on. तू प्रयोगाच्या गडबडीत असशील. आम्ही जस्ट एक तू अच्छा, नाही नाही, तू उचलशील का नाही म्हणून एक जस्ट आम्ही चान्स घेतला.
नाही अरे, मी प्रवास करतोय, प्रवास. पण तुझ्या तुझ्या या प्रँकॉलने, म्हणजे प्रँकॉल तर ठीक आहे, पण म्हणजे तू तुझा हा फोन यायच्या आधी मला संजय टोबेंचा फोन आला आणि सांगितलं की कट्स आहेत उद्या डबिंग.
हां हां. अरे म्हणजे मी मी योग्य विषयाला धरून बोललो तुझ्याशी प्रँक कॉलवर.
हा म्हणजे दहा वाजता मला जायचंय डबिंगला उद्या, दोन तीन डायलॉग
अरे बाप रे बाप बाप. ठीक आहे ठीक आहे, कॅरी ऑन कॅरी ऑन.
येस.
मुंबई वगैरे कसं मुंबई करायचं असं काहीतरी आहे काय.
अच्छा अच्छा, बर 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 बर, ठीक ठीक आहे.
हा ठीक आहे, ते करू शकते.
आम्ही जस्ट राजश्रीचा इंटरव्ह्यू चालू होता, तुला प्रँक कॉल करायला सांगितलं म्हणून केलं.
कसा कसा झाला?
चालू आहे चालू आहे इंटरव्ह्यू.
चालू इंटरव्ह्यू मध्ये गप्पा.
इंटरव्ह्यूच्या मध्ये प्रँक कॉल केलाय तुला.
अरे वा, enjoy enjoy,
चल चल, bye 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 bye, भेटू.
yes.
bye bye bye.
Okay.
वा यार, ह्यासाठी रोहितला फुल मार्क्स आहेत, म्हणजे फुल कॅरेक्टरमध्ये घुसलेला तो.
क्या बात है. Full marks, full marks. हो हो, प्रॉपर.
बरं, येस अमायरा, नेक्स्ट क्वेश्चन. हां येस. बरं, मला अ, अभिनयचा आवडता अभिनेता कोण आहे ते सांग. सेटवर तुमच्या कधी असं गप्पामध्ये काही बोलणं वगैरे झालंय किंवा काय?
मला वाटतं त्याचं पर्टिक्युलर एक कोणी नाही आहे. म्हणजे आमचे कॉमन इंटरेस्ट जे चित्रपट अ, अ, हा विषय असल्यामुळे अ, ब मला वाटतं असं एक कोणी नसावा, पण it's Al Pacino.
हा म्हणजे सी ऑल टाइम फेवरेट नेहमीच माझे शाहरुख वगैरेच राहिलेले पण
हां, ते आहेच, म्हणजे ते होतंच आमचं बोलणं, पण गॉडफादर विषयी आपली अ, खूप चर्चा झाल्या होत्या, त्यामुळे अ, ती आवड मला माहिती आहे त्याची.
हा खूप, हो, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट ये बरोबर आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे तुला एक अ, मिळालं की तुला तो ओळखतो किती चांगला.
हा म्हणजे हा वेग प्रश्न नव्हता ना की अभिनयाला कशाचा राग येतो, हा वेग प्रश्न नव्हता.
हां. <laughs> ॲक्च्युली मला तुला हरायला हवं होतं म्हणून मी तुला तो प्रश्न विचारला.
असं हे असं हे षडयंत्र जे चाललंय माझ्या अगेन्स्ट.
येस येस अमायरा, अ, <clears throat> रोहित ज्या मालिकेत काम करत होता त्या मालिकेचं नाव काय होतं?
हंड्रेड पर्सेंट हरले.
<laughs>
Two hundred percent two hundred
दे चिठ्ठी दे.
मला खरंच नाही माहिती.
percent चिठ्ठी आत्ताच
ते नाव मलाही
मग म्हणून
देऊन टाका, आत्ताच देऊन टाका.
माहिती नाही.
हे घ्या.
पण कुठली मालिका?
सगळ्या नका देऊ, एखादी तरी मालिका आली असती तरी.
मेरे ख्यालों के
मालिका काय लिहिलंय?
ते लि वाचून दाखव.
अच्छा, स्वतःबद्दलची अशी स्वतःबद्दलची अशी एक गोष्ट सिक्रेट रिव्हील करा जे कोणालाच माहीत नाही.
पण ए बघू नको जर.
I am a very open person. सगळ्यांना सगळं कळून जातं.
हम्म.
हे सिक्रेट आहे.
<laughs> किंवा सिक्रेट Hobby जी अशी खूप इन्फॉर्मेटिव्ह गोष्ट
I am thinking.
सिक्रेट टॅलेंट, स्किल काही असू शकतं.
तुझ्याबद्दलची, सिक्रेट टॅलेंट, काहीही जे आम्हाला एकदम चकित करून जाईल असं काय सिक्रेट हॉबी वगैरे आहे का?
म्हणजे तू नाकानं कांदे सोलतेस वगैरे असं काही टॅलेंट असू शकतो, सिक्रेट
माझं सिक्रेट टॅलेंट आहे, सिक्रेट नाही आहे ते talent. Honestly I love to sleep, but आता हे सगळ्यांनी अं, त्यांना कळालंय की I really love to.
Secret talent मला झोपायला आवडतं.
झोपायला आवडतं.
No, that's not the talent. मी दोन दोन मिनिटात झोपू शकते.
हा,
Okay, yes. Abhinay, <laughs> रोहितचा आवडता पदार्थ कोणता आहे?
That was very vague.
किंवा तुम्ही जितके पण शूटिंग केलं आहे तेव्हा त्याच्या डब्यात ते असायचंच आणि तो खूप बोलायचा त्या पदार्थाबद्दल.
I think त्याला कोल्हापूरची मिसळ खूप आवडते आणि तो लॉयल आहे कोल्हापूरच्या मिसळीशी, त्यामुळे तो त्याचा आवडता पदार्थ आहे आणि त्याच्या विरोधात कोणी काय बोललं तर मग तो संपला माणूस. बरोबर ना?
बरोबर आहे.
हा गेम खऱ्या अर्थाने तू हरतेस
ठीक आहे, मी बॅक.
हमारी दोस्ती तोडने का ट्राय नहीं करने का भिडू.
येस, आता नेक्स्ट रोहित. ओके.
बेटा.
तू माझ्याबद्दल विचार.
अभिनयचं टोपण नाव काय आहे?
अभया.
हो, वन ऑफ
अरे यार, तू तो
हो आहे.
ते ते या ब्रोकोड खेळतात त्यांना फक्त हा
ते ब्रोकोड ना, आणि आपल्याला साईडलाईन
नाही, ऍक्च्युली मध्ये
हा हा
करतायत.
लक्षा लक्षमामा सुद्धा आभ्या म्हणायचे त्याला,
it is like that.
हम्म.
आणि स्वानंदीचं पण सांगतो नंदू.
हा,
हां, तिचं तर माहिती आहे. वाव, शिट यार.
त्या चिठ्ठ्या ठेव बाजूला,
पण हा खूप मस्त डे डेअर सगळे करतो यार, मला याच्याकडनं करून घ्यायचं होतं. आपण असंच देऊया का रोहितला एखादं डेअर?
त्या चिठ्ठ्या ठेव बाजूला. नो चान्स. का मी जिंकलोय टास्क, मी का करू हॅट.
बरं, मग अ, <laughs> अमायरा, येस.
आता हीच तुझ्यासाठी हीच आहे आज.
<laughs>
टार्गेट.
हां, अ, प्रियदर्शन दादा आणि सायली एकत्र त्यांनी एक मालिका केली आहे, त्या मालिकेचं नाव काय?
हे मला खरंच नाही माहिती.
नो चान्स,
मला
नाही,
दे चिठ्ठी दे.
सिरियसली सिरियल्स आणि नाही, you can ask me some other question.
<laughs> पण ही मालिका असं म्हणजे आता
अरे मला खरंच नाही माहिती. मी असंच मराठी सिरियल्स आणि हे सगळं नाही बघितले.
दिली चिठ्ठी तुला. हा, घे घे आता.
हम्म,
काय हे
तिला वेगळे प्रश्न विचार.
हम्म.
जबरदस्ती आहे राव.
साऊथ आफ्रिकेची लोकसंख्या सांग.
गाणं, हा, All is well गाणं गा बेसिकली.
All is well हे जे आपलं सेंटेन्स आहे ना, ते नाही, तसं नाही आहे ते.
ओ भैया ऑल is well.
तर
मी एक गाणं देईन, ते गाणं त्या ह्याच्यामध्ये बोलायचं. आता फॉर एक्झाम्पल ढिंक चिका आहे, तर all is well, all is well, all is well, all is well, all is well असं करायचं आहे.
कर
ठीक आहे.
कर.
क्या बात है, ये टॅलेंट है खरं
प्रमोशन का तरीका देखो,
काय यार.
सर, ये टॅलेंट है सर,
प्रमोशन का तरीका.
येस.
आता मी गाणं देते.
सर ये टॅलेंट है.
बरं, चंद्रा गाणं घेऊया आपण, किंवा तुला कुठलं मराठी गाणं येतं ते गाणं घे आणि All is well येता मीटरमध्ये बसव.
All is well, all is well.
रात रंगीन. आता फक्त तेवढंच बोलते, गाणं पण ते गात नाही.
मला हा, येस प्लीज.
अभिनय तू करू ति- तिच्यावरचा प्रा हे चॅलेंज तू कर.
आता तिच्यावर तर मी घेतो.
हम्म.
All is well, रात रंगीन.
ए, ऑल is वेलच बोलायचं आहे, सगळ्या ठिकाणी All is well
इथेही ऑल is वेलच म्हणायचं आहे.
सगळं ऑल is म्हणायचं
बोलायचं आहे.
अच्छा, all is well, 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 all is well. टडरन टडरन टडरन. आता हे कसं मी टडरन टडरन कसं?
सॉलिड सॉलिड, क्या बात है, क्या बात है सर.
वाव, क्या बात आहे. येस. बरं, आता ह्या सिनेमातला रोहितचा एक बोलतात ना सर्वात प्रॉमिनंटवाला डायलॉग तुला बोलून दाखवायचा आहे.
मी धर्मेंद्रचा मी द- मी राजकुमारचा डायलॉग धर्मेंद्रचा आवाज काढून दाखवतो.
दाखव.
तो माझा डायलॉग आहे. आधीच आम्ही म्हणालो.
एवढंच बोलतात
पण तू हा डायलॉग म्हणतोयस ना अ, सिनेमात, तर
हो म्हणतोय.
इथे
आम्हाला तू ते करून दाखव.
अरे बाप, काय Thank you, हे thank you याची सुरुवात करून दिल्याबद्दल.
हे असं आहे बघा.
येस येस.
आज हे मी पहिल्यांदा बोलतोय इंटरव्ह्यूमध्ये. हे ॲक्च्युली खरं तर Priyadarshan Jadhav दादाने हे या गोष्टी इम्प्लांट केलेल्या आहेत, कारण त्याला माहिती आहे हे मी काय काय करू शकतो आणि काय करू शकत नाही. ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से, असं म्हटलं तो अजय जाधव निघून जातो, चलो अच्छा आहे म्हणून.
<laughs> पण रोहित, अ, किती अ, कलाकारांचे आवाज तू काढू शकतोस? म्हणजे नाही,
नाही मोजले नाहीत, माहिती नाही.
अगं, ऑल इंडिया रेडिओ आहे त्याच्याकडे, त्याच्या इथे ऑल इंडिया रेडिओ आहे.
आम्हाला <laughs> अमायराचा आवाज काढून दाखव.
अरे काय मी ऑर्केस्ट्रात
अभिनय थोड्या वेळापूर्वी काहीतरी बोलत होता,
मी स्त्री स्त्री पार्टी आणि पुरुष पार्टी, मी ओढणी ओढ असं गाणी नाही गात. मी मी व्हॉइसिंग करतो कार्टूनसाठी.
पण मगाशी तिच्या टोनमध्ये तू मगाशी काहीतरी म्हणत होतास, तर ते काय होतं?
He is a voice artist basically.
सो नक्षत्राचा डाय इंटरव्ह्यूज मध्ये नक्षत्र हातात माईक असताना, सो मी थिएटर करत होते.
अरे ना अमायरा रे.
ओके,
नक्षत्र बाप
तिने खाया पिया कुछ नाही ग्लास पडा.
अमायरा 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 झोप आली आहे मला खूप, सॉरी अमायरा अमायरा. तर मी अं, आधी ॲक्च्युली थिएटर करायला आली होती आणि मग मी त्यावेळेला लॉ पण करत होती आणि मग मी ते करत करत मग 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 ऑडिशन दिली आणि मग मी सिलेक्ट झाली आणि मग मी खूप मजा आली मला. My this my first film And I enjoyed a lot and uh, I had a great time and all were good and uh, yeah.
आम्ही आता उद्यापासून नेणार नाही हिला प्रमोशनला, तूच आम्हाला उत्तर द्यायची.
म्हण कधी कधी असं होईल की एक लाईन राहिली, ही लाईन तू घेतली.